Solapur महानगरपालिकेच्या दोनशे एकोणपन्नास कर्मचाऱ्यांचा जे रोजंदारी कर्मचाऱ्यांचा जो विषय गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडे पाठवण्यात आलेल्या प्रस्तावामध्ये त्रुटी येत आहे. मी सन्माननीय आयुक्त साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी स्वतः Solapur महानगरपालिकेचे सन्माननीय अतिरिक्त आयुक्त श्री रवींद्र पवार साहेब यांना स्वतः ही फाईल घेऊन जाऊन जे मंत्रालयामधले संबंधित अधिकारी आहेत जवळकर साहेब यांना भेटून हा विषय क्लिअर करण्याच्या संदर्भातले या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि आज तशा पद्धतीनं पूर्ण तयारीनिशी Solapur महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त उद्या खास मंत्रालयामध्ये या विभागाचे जे अधिकारी आहेत श्री जवळकर साहेब यांना भेटून हे जे ब्रीफिंग करण्यासाठी की हा विषय कशा पद्धतीनं आणि ही का बरं गरजेचं आहे तातडीनं मंजूर करणं, ह्यासाठी अतिशय तातडीचा प्रस्ताव Solapur महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासनानं या ठिकाणी पाठवल्याबद्दल मी सर्व कामगारांच्या वतीनं आणि या कामासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आणि विविध पक्षाचे या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, यांनी सर्वांनीच या ठिकाणी प्रस्ताव आणि या कर्मचाऱ्याचा विषय या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. लवकरात लवकर या कर्मचाऱ्याला कायम करेल कायम करण्याचा प्रस्ताव आणि शासनाकडून महानगरपालिकेला प्राप्त होईल हीच आपल्या माध्यमातून सांग.